कोल्हापूर शहरामध्ये थेट पाईपलाईन योजनेच्या माध्यमातून सन्माननीय नेते सतेज पाटील यांच्यावर वारंवार टीका होते. या विषयावर आजपर्यंत मी कधी बोललो नव्हतो, पण जी लोक टीका करतात आत्ता, त्या महायुतीचं सरकार येऊन तीन वर्षे झाली, तीन वर्षे पूर्ण झाली, त्यांनी काय केलं आतापर्यंत? जर बंटी साहेबांनी त्यामध्ये भ्रष्टाचार केला असेल तर तो तुम्ही उघड करून दाखवा, कोर्टात जा. दुसरं म्हणजे काम अपूर्ण असेल तर ते काम पूर्ण करून घ्या. तुम्हाला कोणी अडवले का? थेट पाईपलाईन मधला भ्रष्टाचार करणार, माझी लढाई बावड्याशी आहे. अहो, ज्या बावडेवाल्यांच्या जीवावर तुम्ही मोठं झाला, गटनेते झाला, परत त्यांनी पदं दिली, नको नको त्या खून प्रकरणातनं तुम्हाला बाहेर काढलं. आमच्या मागं असं कोण असतं तर आम्ही आणखीन मोठं झालो असतो. कोण नसताना आम्ही लढा लावलोय. माझं जर ठाम म्हणणं असं आहे, बंटी साहेबांनी त्या काळात साप पाळले होते, सापांना त्यांनी दूध पाजलं आणि साप पळून गेले आणि ते आता मालकाला ढासायला निघालेत. पण बंटी साहेबांचे जेवढं विरोधक आहे तेवढ्यांना मी सांगतो, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचायच्या आधी आम्ही पन्नास कमीत कमी पन्नास शंभर जण आम्ही आडवा असू. ही जी भाषा आहे गुरमीची, ही भाषा फार काळ टिकत नाही. ही अहंकारी भाषा आहे. मी असा, मी तसा, मी हे केलं, मी ते केलं. जी उभारण्याची पद्धत आहे अशी, पायात वाकायचं आणि उभारायचं ताट, असं उभारण्यापेक्षा रवी इंगोलेला जिगर आहे, रवी इंगवले असा कधीच उभारत नाही, पण जिगर आहे. आणि ही भाषा कुठली? फक्त आणि फक्त बंटी साहेबाच्या जीवावर मिळवलेल्या पैशाची. आणि ह्या आता अचानक फुटून पाच पाच कोटी रुपये घ्यायचं, पलीकडच्या पार्टीकडनं फुटायचं आणि त्यांच्या विरोधात बोलायचं. काय शिल्लक ठेवले? काय शिल्लक आहे मला सांगा. जो जो कोण बोलतो उपनगरातला मी नेता स्वयंघोषित, कसलं नेतृत्व? नेतृत्व कसलं मला यांचं काय समजेना झाले. आणि काय म्हणजे यांनी काय काम केलं असं त्या उपनगरासाठी? उपनगरासाठी माजी आमदार सुरेश साळुंखेंनी प्रचंड काम केलं होतं, ते मी पूर्णपणे जाहीररित्या मान्य करतो. आणि त्यानंतर उघड काम तिथं कसलंही कामाचं स्वरूप दिसत नाही. जे कोण बंटी साहेबांच्यावर टीका करत असतील, महाविकास आघाडीचा एक घटक पक्षाचा मी एक प्रतिनिधी म्हणून मी सांगतो, तुम्ही खुलेआम या त्यांच्यावर आरोप करा. तुम्ही कोण आहात मी पूर्ण कोल्हापूर शहराला स्पष्टपणे सांगतो.